चला बाई चला, आजचा दिवस
अगे मावशे, अगं तू काय करू राहिली? ए बावळट,
तिला वडे काय
मावशे, बावळट कुठे,
बोल वडे
बावळट कुठले? अगं मावशे,
अगं तुला वड वाटलं का? वडाचा फार जीव चालला आणि वडावर जाऊन बसली.
मावशाच्या, अगं मावशाच्या, तुला काय अक्कल आहे की नाही ग?
हो, काय झालं?
तुझे दात पडले पण तुला काय अजून वय सोय नाही तुला.
काय झालं बाई?
तुझं वय झालं पण काही सोय ना. खुशाल म्हणती वाडाच्या पारंब्याला झोका खेळती, हा तुला वड वाटतो का?
हो, मग
अगं वड नाही मावशाच्या, ही जायगावची येडी बाबुळे.
मग हा काय?
काठ आहे का तिला?
ऐकलं का मला मावशाच्या ग?
हो
ऐकलं का मला मावशाच्या ग?
हो,
अगं 16 सहस्र बायकांचा मेळा जमून चला म्हणलं त्या मथुरे बाजारी.
बाजारी.
आम्ही सगळ्या पुरुष जमणार म्हणलं या ठिकाणी.
हा, तुम्ही सगळ्या पुरी सुरी जणून आल्या.
जणून नाही आल्या.
काय
काय करते?
ए काय करती? वळ बुजवायचं मशीन कोण आणलंय मावशे? असं का? अगं मावशाच्या, मग मार खातो बोंबलू नको. अगं 16 सहस्र बायकांचा मेळा जमून चालला म्हणलं त्या मथुरे बाजारी.
बाजारी.
आम्ही सगळ्या पुरुषी जमून आलो म्हणलं या ठिकाणी.
हा, तुम्ही सगळ्या पुरी सुरी जमून आल्या, बरोबर आहे.
हो चाललो म्हणलं त्या मथुरे बाजारी.
चाललं मथुरे बाजारी.
अगं त्याची म्हणे, अगं कुठं जुना बाई मेळा का हसू लागे बाई.
हा
पोरांमध्ये पाहिजे म्हातारा आणि पुरींमध्ये पाहिजे म्हातारी.
हा, पोरा म्हणजे बाय म्हातारा म्हातारी.
मावशाच्या आपल्या सगळ्यात म्हातारी म्हणलं तर ग बोलणारी, चालणारी, उठणारी, बसणारी, धावपळ करणारी.
हा,
अगं साधं सोपं मी म्हण आहे बावळट, नाही तर तुला डिशमिस कर का आता मी.
हा मीच.
साधं सोपं मी म्हणायचं.
हो
आपल्यामध्ये सगळ्यात म्हातारी, बोलणारी चालणारी, उठणारी बसणारी, धावपळ करणारी, सगळ्यात हुशार, सगळ्यात गाढव.
मीच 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 मीच. जय गावकर.
तुला काय होत?
हे गाढव आहे आपलं,
हिला नंबर येत, हा तिचाच नंबर
हे गाढवाचे. मग काय
नाही.
मी गाढव नाही.
ती कालच होती.
ऐकलं का मला मावशाच्या ग?
हो
अर्धा तास झाला त्या दारसम आरोळे मारतो मावशाच्या.
हो हा
खरंच सांग मावशाच्या, अर्धा तासापासून आम्ही तुझ्या दारसमोर आरोळ्या मारतो, एवढ्या वेळ तू घरामध्ये काय करीत होती ग?
अरुणा मारत्या. एवढ्या वेळ मी माझ्या नवऱ्याला पाजित होते.
बावळट
काय झालं?
तुझं वय का पाजायचं ताई?
ए तुम्हाला काय झालं काय मारायला?
काय ग? अगं बाया मुलांना पाचतात मावशाच्या.
अगं बाई तुला माहिती का, अगं 4 दिवसापासून तुमचे काका घरामध्ये आजारी बाई,
काय ग? 4 दिवस झाले आमच्या काका आजारी आहे.
घरामध्ये आजारी पडले.
मामा सांगाव कधी आम्ही बघायला आलो असतो ना काकाला, मग मी सफरचंद घेऊन आले असते.
हा का? मग हा काची हा काची आणली.
मग हा काकांना टॉनिकची बाटली आणली असती, मग नारळ पाणी.
हा
मावशाच्या हे बघ, म्हणजे 4 दिवस आमचे काका आजारी.
हा हा.
बर
अगं बाई मी त्यांना चमच्याला दूध पाहिजे होते, तुम्ही मला बोलून चालता हो ना बाई.
मग असं फटवलं सांगते का? असं आहे ना. बरं काय हरकत नाही, लवकर लवकर विचार कुणी काय घेतलं कुणी काय नाही.
हा चला पहिला नंबर.
हजर मावशात्या,
आजारी का जख मारायला आली का मग तू?
आजारी नाही,
हजर आहे हजर.
हजर.
हा हा जर का बाई काय नसतं काय घेतलं?
हा मावशात्या, नेसली काय घेतलं काय?
हा हा
अगं नेसताना नेसले साधारण साडी,
हा क्या बात है.
नेसताना नेसले साधारण साडी, विक्रीला घेतलं.
हो इकडे ग काय घेतलं?
अगं विक्रीला घेतलं माठमाठ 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 माठ.
बया बया नको करू. अगं ती बया बया म्हणती.
मी बायाच म्हणले तुम्ही काय काय म्हणली?
अगं पण तुला झालं काय बोंबलायला? माठोर माठ माठोर माठ माठोमाठ तीन.
अरे खाल्ला मार चेपून जाईल आहे का?
ए चुंबळ आहे खाली, पक्के आहे तीन.
पक्की राहू दे. माठाव माठ काय घेतलं पहिला माठात?
पहिल्या माठात शिरा,
नको शिरू, तिच्या पार आलभांड झाल्या का शिर ती तू? हा
तिच्या मालाचं नाही शिरा.
बाई शिरा म्हणल्यावर निघत नाही.
अगं तिच्या मालाचं नाव आहे शिरा.
हा दुसऱ्या माठात ग
दुसऱ्या मावशी आत्या तुला शिरा माहिती नाही?
नाही.
अगं गव्हापासून रवा तयार होतो,
हा गव्हापासून रवा तयार होतो.
त्या रव्याचा शिरा बनवला जातो.
अगदी बरोबर आहे.
कोणी करता साखरेचा,
कोणी कथा साखरेचा, कोणी कथा तुपाचा, कोणी कथा गुळाचा, गुळाचा, गुळाचा.
कोणी करता तुपाचा, कोणी करता गुळाचा.
सारखं असंच बोंबलं ते बावलं.
गुळाचा म्हणले.
अगं गुळाचा.
हो, गुळाचंच म्हणले. हा,
तो माल मी घेतला.
दुसऱ्या माठात काय घेतलं?
दुसऱ्या माठात हलवा.
हलवा. मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, इसकी बेबी मोठी
ए क्याम नाही क्याम,
बिंबी नाही.
बीबी बीबी.
बेबी.
हा
निदान शब्द तरी बरोबर म्हणत आहे.
अगं माझं शिक्षण एवढं व्हायला पूर्ण हो.
बरं तो माल मी घेतला.
हा, तिसऱ्या माठात काय घेतलं?
तिसऱ्या माठात साधं सोपा आणि सरळ चिवडा.
काय ग? नको बाई, तुमचे काका नाही म्हणता.
आताच नाही म्हणतात.
केलेला मशीन आज तिकडे पाय चादर, ते चादर,
कुठे
त्यांच्यावर काय बोदरेशन आलं का? का ग मावशे?
अगं ते चादर घेऊन आले.
जाऊन दाखव बरं एकदा, दाखव कुठले.
हा?
मावशे ते नाकच बोट घालते काय ग?
हा? गुल्फी खाते गुल्फी.
मावशी आत्या तुला सणामध्ये सण कुठला मोठा माहिती नाही?
हा, नाही.
मावशी आत्या सणामध्ये सण कुठला मोठा येतो ग?
हा? अगं तुला माहिती का, सणामध्ये सण येतो माझी गंडरा मुशाचा.
काय ग? ए मूर्ख.
गटरामोशा सण आहे का?
मग काय असतो? आज कोण नाही बाई आपलं सरजय बाबाजी येड.
बरं मावशी आत्या सणामध्ये सण दसरा आणि दिवाळीचा.
हा, मग अगं दिवाळीला भरपूर काय काय करतो.
बरं दिवाळीला काय काय करतो ग? काय काय ग?
लाडू लाडू, करंजा, शंकरपाळे, अनारशा, पुरिया.
चिवडा.
नको बाई, आम्ही करतीच नाही.
का ग? काय झालं काय?
अगं त्याला लय मोठं कारण माहीत, जर कधी कढाई माहीत तेल ओतलं, जर मी कधी चिवडा भाजायला,
काय कारण आहे? तेल ओतलं तुझ्या बापाने भाजलं होतं काय म्हातारे?
हा तळायला, अगं बाई तळायला म्हणलं.
वय झाली पण तुला सोय नाही आली. जाय तिकडे विचारून ये, त्या चिवडा तळत्या की भाजत्यात.
माझ्यापेक्षा वडील कोणीच नाही, सगळ्यांची आई मीची.
हो का?
हा
म्हणून लवकर दात पाडला वाटतं तुझा.
हा,
बरं मावशाच्या कढईत जरी तेल ओतलं, तू चिवडा तळायला घेतला, हातावर उडतात, हात तुझे भाजतात, म्हणून काका तुला करून देत नाही.
ओतलं फक्त तेल माझ्या हाता उडत. हो,
आणि खायचं असला तर ग
जागे ते पिंपळगावला, पिंपळगावला इकत आणून खातो आम्ही.
पिंपळगाव जाते डायरेक्ट. बरं मावशाचा तो माल मी घेतला, नवऱ्याच्या आणि कपाळी कुंकू लावलं, मनी मग सूत्रात चालले मथुरे बाजारी.
कंपनी काय लावलं, गळ्यामध्ये काय घातलं? चला दुसरा नंबर.
काय ग मावशी, मला विचारलं?
हो नाही तो सावलं विचारलंय शहाणे म्हणा, मला विचारलं का?
आता लगेच सांगू? काय काय विचारलं?
अगं मला तुला विचारतो बाई, सकाळी सांगा दिवस गेल्यावर तुला सांगा काय दिवस उगावला ना.
आता लगेच सांगू?
अगं दिवस, अगं दिवस दाखवा, सांगा नाश्ता करताना सांगा. आज तुझीच पाळी का की बाई?
काय ग?
काय नाश्ता काय घेतलं?
ए मावशी, मी आज नेसली ना साडी.
हा हा, काय म्हणली?
अगं माझ्या साडीचं नाव सांगू काय?
काय ग?
मला तुमची म्हणा.
हा, तुला आमचीच म्हणायची आज थोडे दिवस.
काय इकडे चावलं
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
हा तू आमचीच आहे.
अगं माझ्या साडीचं नाव आहे मला तुमची म्हणा.
हा हा मला
तुमची म्हणा. अगं तिच्या साडीचं नाव आहे मला तुमची म्हणा.
मला वाटतं तुला आपली म्हणायचे काय तसं नाही ना. हा तुमची म्हणा बरोबर नाव आहे.
हा विक्रीला घेतलं ना दूध.
काय घेतलं? दूध.
हो.
नवरीचं नाव काय लावलं? कंपनी काय लावलं?
कुंकू लावला, मणी मंगळसूत्र घातलं.
गळ्यामध्ये काय घातलं? दिवस किती मला. चला तिसरा नंबर.
अगं माझा आहे मावशी आत्या.
काय बाई काय नसतं काय घातलं?
हा ऐकलं का मावशी आत्या?
हा
नेसताना नेसल्या साधारण साडी, विक्री करता माल घेते म्हणला ताडी.
वा वा. तिला गिरायक तुला सांगितलं ना, तिला सगळे जय बाबाजी
अगं तसं नाही, अगं थंडी गाठ्याचे दिवस आहे, पिऊन पडलं म्हणजे टेन्शन नाही.
तिकडच त्या तिकडच मारा, तिकडे चालणार नाही आज काहीच.
नवऱ्याच्या नावानं कुंकू लावलं, मनी मंगळसूत्र घातलं, चालले टुमकत टुमकत मथुरे बाजार.
काय म्हणजे घातलं? हा चला चौथा नंबर.
ए मावशात्या, अगं बाई माझाच काय ग?
हा बाया बाया बाया
हो
बापकट करून आली.
नाही घरी आणला होता.
त्या पुरीसारखं पाय ती पोर चालली पाय, तिनं पण बापकट करेल. ती बाय तिकडे गेली पाय, तिनं पण बापकट करेल. हा काय बाई कंपल काय घेतलं काय नाही.
हो ऐकलं मावशात्या, आज न सोनालीबाई चंद्रकाळा लोण्याचा गोळा कुंकू लावलं, मने मंगळसूत्र आणि चालले बाजारी.
हा विक्रीसाठी ग कंपनी काय लावलं? गळ्यामध्ये काय घातलं? हा चला पाचवा नंबर.
अगं बाया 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 बाया
बाया तुझं लय महत्वाची ग. हो नाही तुला सवला विचारलं.
मला विचारलं
हा हो
मावशी थांब ग, माझा मदर घेऊ दे.
हा
हो बरं गेलं का? काय सांगू मावशी बाई काय
बाई रे बाई चंचली बाई रे बाई.
यसी बाई चंचनी, यसी बाई चंचनी विक्रीसाठी घेते म्हणे सुधारपणी.
हा हा का ग बाई कंपनी काय लावलं बाई?
मग हो कपाळी कुकू लावलं गे बाई ग बाई ग बाई.
गळ्यामध्ये काय घातलं बाई?
गळेमध्ये घातलं ना बाई मणी मंगळसूत्र चाललं तुमचं तरी बाजारी.
का ग?
असं
बरं मावशात्या सर्व पुरुषी तयार झाली, चला लवकर.
हा चल लवकर.
हे बघ मावशात्या, इकडे का ग मावशात्या, सर्व पुरुषांना माल विचारला, तुझ्या मालाचं नाव कोण सांगणार?
हो हा अगं बाई माझं काय घेतं म्हाताऱ्या माणसाचं?
लवकर लवकर सांगायला पाहिजे.
मी गाऊ का?
हो लवकर.
हा का घेते आई.
हो
शालू नसतो लोकांचा,
दररोज तू लोकांचाच घाली ती मावशात्या,
एवढं गावात पेरून ठेवायला लागत आहे
असं आहे का?
हा
म्हणून मी घालते.
आला दररोज लोकांचाच घालती.
हा
बरं जाऊ दे, शालू नसती लोकांचा.
शालू नसतो लोकांचा, दागिना घातला मी बिन भोकाचा.
बरं बाप काय ग मावशात्या बावळट. हा हा आपण अशी अशी मोठी झालो असं दागिना माहित नाही का ग मावशात्या? असं दागिना कोणता ग?
अगं तुला माहिती का जुन्या बाया पहिले कंपनी काय लावायच्या?
काय ग?
नाही तुला शान
बाई मी लय शहाणी.
हा तुला शानी का ग?
मग हो
आणि आता इकडे कशी चुकली होती? शानी आहे तू, मग इकडे याला कशी चुकली तू?
हा शहाणी. मग
अगं तिनं दगड पाहिले त्याच्यामुळे तिला काय उमजना.
का ग? बाई माणूस मुंगूस नाही रे, बाई मुंगूस नाही, बाई माणूस. नवऱ्याच्या नावाने कंपाळी काय लावती मग?
काय लावती? सफरचंद.
सफरचंद सारखं गोल राहतो गोल.
का ग मावशाच्या ही बावळट कुठून धरून आणली?
आलं कुडून. हा येणे का ती तिला दिसेना दिसेना होय तिकडं मी पाच जिलेबी ते मागित लाडूचं लाडूचं बाबूची ती.
आपल्या मागे मागे लावून आली. का ग मावशाच्या नवऱ्याच्या नावाने कपाळी कुंकू लावलं, त्या कुंकाला अगदी भूक नसतं, कुंकू लावायच्या.
हा हा जुन्या बाया पहिल्या नवरदेवाने कुंकू लावायच्या, त्या कुंकाला सवाशीन भर दिसायची, नवऱ्याला शोभिवंत बायको वाटायची.
अगदी बरोबर मावशाच्या. हो आताच्या मुली काय करता मावशाच्या?
आताच्या मुलं काय करतात?
हो बाजारी जातात.
बाजारी जातात, एक टिकल्याचं पॅकेट आणतात, त्याच्यात 12 टिकल्या.
अगदी बरोबर आहे मावशाच्या. 12 टिकल्या. का ग मावशाच्या तू जर बाथरूम आंघोळीला गेली, ए
ए,
कवर आता कवर
साडीला साडीला.
असं का म्हणणार? हा हा
का ग मावशाच्या जर तू बाथरूम आंघोळीला गेली
मी जर कधी बाथरूमला आंघोळीला गेले मी काय करणार?
तू काय करणार? काय?
कंबर टिकले काढणार, कंबर टिकले काढणार आणि बाथरूमला चिटकवणार.
हा हे बाथरूम आहे.
पत्त्याने मला वाटलं पुन्हा काही काही बोलत काही बोल.
अगं मावशाच्या हे बाथरूम नाही, हे बाथरूम असतं, पुढे खिडकी असती, पाठीमागं दरवाजा असता, पाठीमागं दरवाजा असता.
मग काय आहे? मग हे काय? हे बाथरूम असतं. हो
दरवाजा आहे भाऊ, तो सकाळी उघडतो.
बर पहाटे उघड जाय. हे मावशाच्या सर्व पुस्तक तयार झाली, लवकर लवकर बाजारी जायचं, चला लवकर.
हा झाली, चला.
अहे हॅलो हॅलो.
हॅलो.
अय राधा निघाली बाजारला, दयाचा माणसरी बाजारला. राधा निघाली बाजारला, दयाचा माणसरी बाजारला. राधा निघाली बाजारला, दयाचा माणसरी बाजारला. बाबा कृष्णाने वाजवला, राधेचा जीव त्याने लाजवला. बाबा कृष्णाने वाजवला, राधेचा जीव त्याने लाजवला. बाबा कृष्णाने वाजवला ग, राधेचा जीव त्याने लाजवला. वेणुनादांबर भरला, साऱ्या अंगात मधुर शिरला.
वेणुनादा अंबर भरला, साऱ्या अंगात मदन शिरला. वेणुनादा अंबर भरला, साऱ्या अंगात मदन शिरला. वेणी फणी करून तयार चला, काजळ कुंकू भरा. वेणी फणी करून तयार चला, काजळ कुंकू भरा. वेणी फणी करून तयार चला, काजळ कुंकू भरा. आणि साडी नेसून मथुरेची अंगी कंचोळी घाला. अरे साडी नेसून मथुरेची अंगी कंचोळी घाला. अव साडी नेसून मथुरेची अंगी कंचोळी घाला. आला आला बिगिन चला, बाजार टाइम झाला. आवा आला आला बिगिन चला, बाजार टाइम झाला. आवा आला आला बिगिन चला, बाजार टाइम झाला. चालू चालू झाले बेजार, पुढे आला मथुरेचा बाजार. आज चालू झाले बेजार, पुढे आला मथुरेचा बाजार. चालू चालू झाले बेजार, पुढे आला मथुरेचा बाजार. अव यादव बाबूराव गाव कुबान, सतारी चाल तुम्ही धरा. अव यादव बाबूराव गाव कुबान, सतारी चाल तुम्ही धरा. अव यादव बाबूराव गाव कुबान, सतारी चाल तुम्ही धरा. अवतार हरी पूजला, पटे बापूराव कवी सजला. अवतार हरी पूजला, पटे बापूराव कवी सजला.
अवतार हरी पूजला पट्य बापूराव कवी सजला.
घे रे बाबा लोणी.
वा वा लोण्यावर चला पुढं.
ये भाऊ बासुंदी.
काय आणलंय ग? बासुंदीवर चला पुढं.
ए बाबा श्रीखंड आणलं.
काय आणले? वा वा श्रीखंड चला. वा वा बास का नको सांगू पाटील.
घे रे बाबा चिक्की बंब.
काय आणले ग? वा चिकन बोले चला पुढं. राहू दे, राहू दे.
नाही घे रे बाबा.
ए बाबा, एक काम कर बाबा, तिचा पदा सोडून दे,
काय ग मावशाच्या? हा हा पदर सोडलाय मावशाच्या.
माझ्या हातात 6 महिने मला देऊ नये.
अगं तुझ्या हाताला बांडकुळ फुटले मावशाच्या.
ए बांडकुळ नको म्हणू.
काय झालं ग?
अरे बाबा, एवढ्या पब्लिक मध्ये भाग्यवान बाई आहे मी.
तू भाग्यवान कशानं ग?
लय भाग्यवान आहे. मला बोट बाई किती आहे?
किती?
6 बोट आहे. 1 2 3 4 5 6.
ए मावशाच्या, अगं ते 5.25 बोटे मावशाच्या.
एवढ्या पब्लिक मध्ये आहे कोणा 6 बोट?
नाही नाही,
भाग्यवान बाई आहे.
आम्हालाच माहिती तू भाग्यवान आहे.
हा बोटात भाग्यवान.
एवढे फुकट खाऊन गेले ना, एकदम माझं भाग्यवान नव्हतं.
हा तू ना वा बर बर.
हा, एवढी भाग्यवान बाई आहे मी. माझ्या या हाताचं लय रुपये लय भारी आहे.
काम आहे काय काम आहे ग?
मग आता पेन लोक 5 बटन पेन धरतात, लोक 5 बटन पेन नेऊन धरत्या, मी 2च बटन देते.
बाईक निघून असं का? हा तू
हे बाई पेन काय का देते? हे कोणा दोष ना
बदलून
ग बस. हा हे बाई पेन का धरते बाई, काय किती पक्का धरते नाही सुटायचं.
हा धरायला भारी का? बरं मावशाच्या, बरं काय हरकत नाही.
हा अरे लिहून जागी शब्द ऐक, कुठं नको बोल जाऊ.
हे बघ, या रस्त्यात तुम्हाला जाते नाही. मग तुला अभ्यास येतो काय?
हा मग मला वाक्य म्हणजे मराठी येत नाही, हिंदी येत नाही, पण इंग्लिश फास्ट,
तुला वाक्य येतं? वा वा. हा बरं. तू
लय फास्ट.
लय फास्ट.
तू
माझ्या पुढे गाडी मॅडम सुद्धा हलकी गाडी मॅडम.
कोण?
तुला तिला तिला समजायचं नाही का?
हा बाबा, तिला मॅडम असून तिला कळायचं नाही इंग्लिश शब्द.
त्या मॅडमला सुद्धा समजायचं नाही? काय बात कर
मग ती बालवाडीची मॅडम आहे.
असं आहे का?
हो हा लेते आई, लेते आई.
बरं जाऊ दे. मग काय एखादं वाक्य लिहून दाखवी. हा बरं.
ए बाय, this is my fucking.
हा हा फॉकिंग म्हणजे काय?
थांब थांब, पेन बंद पडलं.
दहावीचे पेपर चालू आहे paper.
ए bye, this is my fucking, this is my fucking.
हा
तुला बुटाने मारी.
तिला इकडं मारू नको.
बावळट कुठली काही सांगती सरक मागवय.
हा
हे बा मावशाच्या या रस्त्याने तुम्हाला जाता नाही.
आम्ही पाऊल वाटून जाऊ.
पाऊल रस्ता सुद्धा बंद आहे.
खालून रेल्वे बंद करेल, मी तर रेल्वे जाईल.
अगं तो रस्ता सुद्धा बंद आहे.
मी पुलावरून जाईल, मी पुला खालून जाईल.
सर्व रस्ते अगं सर्व रस्ते प्रतिबंध आहे मावशाच्या.
का रे बाबा, तू एवढा शहाणा आहे
काय ग? हा
मावशी तो म्हणतो सगळे रस्ते परवा बंद आहे.
बाबा, तू एवढा शहाणा आहे, सगळे रस्ते बंद करणार तू कोण रे?
हा मावशाच्या म्हणजे मला ओळखलंय का?
तुला कपडा बोलडाय का? जर बोलडा असता एसटी असता,
बोर्डा असत तर एसटी असती तर.
हा
एसटी मी बसून आले असते.
कशी?
असे बसता का?
अगं मावशाच्या शांततेत बसायचं, अशी उडी मारून तुला काढून देतील असे ना.
हा हा का सकाळी शांतच बसायचे आपण. हा हा
हे मावशाच्या तुम्ही मला ओळखलाय
अरे तो कपडा बोलडाय का?
का ग मावशाच्या?
हा अगं नंद राजाला मुळं दोन मुलं हरी,
नंदराजांमुळे किती ग मावशाच्या?
काय बोलली?
नंदराजांमुळं आणि त्यांची नावं ग असे ना.
मुलं दोन. मला चांगलं माहिती बाई, लहानच्या मोठे त्यांना मीच केलं, लहानला धुनला मीच, त्यांची पाची मॅच बुजली साबर बोराटे आणून.
वा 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 वा
हा त्यांना पाजलं मीच, चमच्यानं दूध.
असे का? ए वा वा वा. बरं जाऊ द्या.
हा मला चांगलं माहिती सांगते आई.
नंदराजांच्या मुलांची नाव काय ग? काय ग? हा
थोडा धर्मेंद्र,
थोरला धर्मेंद्र आणि धाकटा
हो दुसरा अमिताभ बच्चन.
बावळट.
देव का हिरो होते का? बावळट.
देव हिरो होते मग पुढं.
देवाला
हा इकडं कुठं पाहतो तुम्ही? बरं मावशाच्या म्हणती नंदराजामुळे दोन, थोरला तो बच्चन धर्मेंद्र, असे नाव होत्या का?
काय म्हणली? दोन. देव का हिरो होते का? देव का हिरो होते का?
देव हिरो होते का?
अजिबात नाही.
बावळट तिकडे देव हिरो नव्हते.
देव हिरो नव्हते, देवांचा बाप हिरो होता.
मावशाच्या नंदराजांच्या मुलं दोन आणि त्यांचे नाव तुम्हाला माहित नाही.
हा हो नाही.
हे वा मावशाच्या, अगं नंदराजांमुळे दोन, अगं थोरला तो बळीराम
हा दोन थोडा तो बलराम.
आणि धाकटा श्रीकृष्ण तुझ्या समोर उभा आहे.
वय गाडी जावय तुला आंबोला का श्रीकृष्ण व्हायचा काळ मोज्या आला पूर्ण मध्ये मी श्रीकृष्ण. का बाई
हा आली ना.
काय आपण कुंजामध्ये श्रीकृष्ण बाई काय सांगितली मुत्री
श्रीकृष्ण पाहिला.
ए
मूर्त मूर्त. हा काय भगवंताच्या पायी पद्मा.
याच्या पायावर कुत्र्या मुकल्या थू थू. एवढं एवढी पवित्र जागा असो.
ए अगं भक्त पाय टाकून गेले मावशाच्या,
अरे तुला इकडं लोक टाइम नव्हता, त्यावेळी पुरतं लोक येत मला टाइम होतो पाय पाय टाकायचं मग लोक हा
असं आहे का?
मावशात्या भगवंताच्या कमरेला पितांबराची कास.
याची काय जळून विचार करतो हा लोक गावगाव जागरणाचा पोर येते का नाही माझ्या संग लवकर, तो माणसं तयार करायला लागला तो आता.
असं आहे ना? बरं.
मावशात्या भगवंताच्या बेबी हिरा.
शिरा शिरा फुकटचा खाला, फुकटचा खातो लोकांच्या दारात येऊन. गणेश.
नाही तुला जाऊया झोपून घेतो चहा बिस्किट खाऊन. तिला आयाला जेवण मागितलं, आयाला चहा चहा कात कात आली बाप म्हणजे मी श्रीकृष्ण श्रीकृष्ण काय कसं
मावशी आत्या, भगवंताच्या हातात सप्तसुराची बासरी,
त्यांच्या हातात लाकूड पण नाही बाबा. म्हणजे श्रीकृष्ण आहे. अशी जर श्रीकृष्ण झालं वय जुन्या उलटी पालटी झाली बसती परत. म्हणे मी श्रीकृष्ण आहे.
भगवंताच्या कानी कुंडल,
तुझे गवून गेले पर हे कसं आहे
बरं मावशात्या,
हा श्री हा इथे काय टोपी लोकांची घालतो म्हणता मी श्रीकृष्ण आहे टाकली.
श्री मुकुट.
हा पाहू काय? हा मी श्रीकृष्ण आहे. श्रीकृष्ण का असा काळा होता श्रीकृष्ण.
मावशात्या,
बरं बाबा, तुझी 5 नामाची ओळख आम्हाला सांगून दे.
तुम्हाला भगवंताची ओळख सांगा पाहिजे. काय हरकत असेल आणते बरा.
हा काय ग, लाईटीतच आहेत.
काय हरकत नाही, भगवंताची ओळख सांगतोय ऐका.
सांगा लवकर.
आगामी नंदाचा कानया.